नमस्कार, bhajan bhakti with mauliमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त खूप सुंदर अशी गवळण म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कृष्णा जाऊनी झाला एक महिना, कान्हा जाऊनी झाला एक महिना, महिना महिना, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना. कृष्णा जाऊनी झाला एक महिना, कान्हा जाऊनी झाला एक महिना, महिना महिना, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना. कृष्ण गेला कोण्या गावा, गाई वासरे चारा खाईना. कृष्ण गेला कोण्या गावा, गाई वासरे चारा खाईना. घास मोडीता मुखी घास जाईना, घास मोडीता मुखी घास जाईना जाईना जाईना, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना. घागर घेऊन पाणी अशी जाता, आडवा कान्हा वाटेवरी होता. घागर घेऊन पाणी अशी जाता, आडवा कान्हा वाटेवरी होता. यशोदा हलवीती पाळणा, यशोदा हलवीती पाळणा पाळणा पाळणा, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना. स्वयंपाक केला पंचपक्वानाचा, ताट वाढून पुढे ठेविला. स्वयंपाक केला पंचपक्वानाचा, ताट वाढून पुढे ठेविला. घास मोडीता मुखी घास जाईना, घास मोडीता मुखी घास जाईना जाईना जाईना, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना.
एका जनार्दनी श्रीकृष्ण तान्हा, माता यशोदा पाजिती पान्हा. एका जनार्दनी श्रीकृष्ण तान्हा, माता यशोदा पाजिती पान्हा. बाळ मुकुंद ध्यानातून जाईना, बाळ मुकुंद ध्यानातून जाईना जाईना जाईना. वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना. कृष्णा जाऊनी झाला एक महिना, कान्हा जाऊनी झाला एक महिना महिना महिना. वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना. धन्यवाद.